हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर मी तुम्हाला म्हटलं होतं ना छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांना हे ब्लाऊजचं पूर्ण स्टिचिंग कसं झालेलं आहे, पूर्ण रेडी झाल्याच्यानंतर व्हिडिओ शूट करेल आणि तुम्हाला दाखवेल. तर मग तेच मी आज म्हटलं तुम्हाला पूर्ण ब्लाऊज स्टिच केलेला कसा झाला आहे ते दाखवावा. तर हे पहा, अशा पद्धतीने मस्त असा भाई फुगा भाईचा ब्लाऊज झालेला आहे. आणि इथं पहा कापण्यावर लावलेल्या होत्या पाठीमागच्या थोडीशी डिझाईन पॅटर्न बनवलेला होता, तर त्याचा पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तुम्ही पाहिलं नसेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन नक्की पहा. आणि भाईचा पण फुगाबाई कशी बनवायची तर त्याचा पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर इथं बघा फिनिशिंग किती मस्त आणि किती छान आलेला आहे. गोल गळा, मस्त कटोरीला टक्स वगैरे. तर हा ब्लाऊज 36 साईजचा ब्लाऊज आहे आणि पूर्ण भाई आहे 10 इंचची आणि उंची आहे 14 इंच, 13.5 इंच. आणि बघा हे बघा मी भाईला कसं बनवलेलं आहे, मस्त असं एकदम असं युनिक आणि छान दिसतं आणि फुगा एकदम मस्त पडते. मी तुम्हाला भाईच्या व्हिडिओमध्ये एक फोटो पण थंबनेलवरती लावलेला आहे. तर तुम्हाला हे पूर्ण ब्लाऊज कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि मैत्रिणींनो फिनिशिंग खूप मॅटर करते बघा. तर अशी फिनिशिंगमध्ये जर तुम्ही ब्लाऊज शिवला तर नक्कीच तुमचे पण कस्टमर वाढतील. तर इथं पहा मस्त असा फुगा आलेला आहे, किती सुंदर असा फुगा आलेला आहे आणि खूप छान हा ब्लाऊज बसतो. आणि हे बघा किती सुंदर असं फिनिशिंगमध्ये ब्लाऊज हा पूर्ण स्टिच केलेला आहे. तर मी आता तुम्हाला एक पुढचा पण ब्लाऊज दाखवते. तर हा बघा त्याच दिवशी मी हा एक ब्लाऊज शिवला होता, पण ह्या ब्लाऊजचं मी स्टिचिंग तुम्हाला नाही दाखवलं, कारण की हा ब्लाऊज मी खूप गडबडीत आणि फास्टमध्ये लवकर शिवला संध्याकाळी, त्याच्यामुळे मी काही स्टिच नाही दाखवलं. तर हे ना फॅब्रिक आहे ना थोडंसं वेल्वेट टाईप फॅब्रिक आहे, वरती ना थोडंसं असं प्लास्टिक मऊ मऊ असं काहीतरी वेगळं फॅब्रिक आहे, जेणेकरून मला तर नाही माहिती, पण तुम्हाला माहिती असेल की हे कोणचा फॅब्रिक आहे, म्हणजे कशा पद्धतीचा कपडा आहे, तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि इथं बघा नेटच्या स्लीव्ज लावलेल्या आहेत, कोपऱ्यापर्यंत बाह्या आहेत त्याच्या आणि थोडासा खांद्यावर पप केलेला आहे. तर ह्याची पण पपची बाही कशी तयार करायची याचा पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती. आणि जर तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये नसेल समजलं तर मी दुसरा पण व्हिडिओ अपलोड करणार आहे, कारण मला अजून नेटचे 2-3 ब्लाऊज शिवायचे आहेत नेटच्या बाहीचे. तर मी नक्की तुमच्याशी शेअर करीन आणि तुम्हाला सांगेल की नेटचं ब्लाऊज बाही कशी स्टिच करतात. तर इथं पहा अशा पद्धतीने ब्लाऊज केलेला आहे. आणि हे ना डबल कटोरीचा ब्लाऊज आहे, तर किंवा कटोरीला आडवा टक्स असं पण म्हणतात याला. तर उभ्या टक्सला आडवा टक्स दिला जातो, कटोरीला टक्स नाही येण्यासाठी. आणि इथं बघा पाठीमागं साधं सिंपल 2 लटकन केलेले आहेत आणि मस्त असा गोल गळा पलटी मारून घेतलेला आहे. आणि हे फॅब्रिकच कशाचं आहे ना ते मला माहीत नाही, तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगा, कारण की हे नवीनच फॅब्रिक आत्ताच आलेलं आहे मार्केटमध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.